जय गुरु.
जय गुरु.
भाऊ, तुमचं नाव काय?
नागोराव संभाजी रावते.
अच्छा, काय काम करता तुम्ही?
मी रेल्वे कर्मचारी.
रेल्वे कर्मचारी. आणि किती पगार आहे तुम्हाला?
मला आहे सर 75.
अच्छा, आता तुम्ही सांगत होते, तुम्ही प्रत्येक महिन्याला तुमच्या पगारातून जे गरजू लोक आहेत त्यांना काही मदत करता. ते कसे करता आणि कशामुळे करता आणि कधीपासून करता?
हो सर. सर, मला कमीत कमी सर 15 वर्ष झाले सर.
बर.
हो.
बर बर.
हां, 15 वर्ष व्हायले. जे गरजू लोक आहे की ज्यांना पुस्तक, वह्या, पाटी, कपडे, लता, कोणी बिमार पडलं, दवाखान्यात नाही, नेऊन त्यांना मदत करायची आणि कधी गाडी लागली तर गाडी लावून द्यायची.
कोणी बिमार पडलं.
वा वा वा.
असे मी सेवा करतो.
आतापर्यंत किती लोकांना मदत केली असेल?
खूप सर, खूप, सांगता येत नाही.
सांगता येत नाही एवढे.
सर, हो.
त्या लोकांनी परत काही तुमच्या नाव घेतलं किंवा नाही घेतलं किंवा तुमच्यासारखंच कार्य करायला लागले काय?
नाही, नाही, नाही. कार्य करायचं सर.
हा, ते ते
आमच्यासोबत एक फारुख भाई म्हणून एक आहे, ते पण आहेत.
बर बर.
हा, ते पण आहेत.
अच्छा.
हा.
बर बर, फार चांगला.
मरणाच्या अगोदर चांगली कामं करायचं.
हा, नाही, चांगला आनंद वाटला खरं तुम्हाला सकाळ सकाळी.
आम्हाला कळालं दुःखी माणूस आहे म्हणले की आम्ही स्वतः जातो.
खाली हात आयावर खाली हात गया, ऐकायचं.
वा, वा, वा. तुमच्यासारखे माणसंच खरं देव आहेत, तुमच्यासारखे माणसंच खरं.
सेवा करणे हे सर्वात मोठी देण आहे सर.
हो हो हो.
सेवाला काहीच नाही, मनाभावातून सेवा करायची.
वा वा. नाव काय म्हणले तुमचं?
नागोराव संभाजी रावते.
आणि गाव कोणतं?
हिमायतनगर.
नांदेड जिल्हा, नांदेड जिल्हा.
नांदेड जिल्हा.
वा वा. तुमचं दर्शन झालं म्हणजे देवाचं दर्शन झालं आज आम्हाला.
शेवट आपलं म्हणतात कुठं
नाही, खरं आहे, खरं आहे. विठ्ठल भाऊ, तुम्ही लोहचुंबक आहात खरं, तुम्हाला असेच मंडळी भेटतात. चला, चांगलं वाटलं. तुम्ही आज आम्हाला सोबत हिमायतनगरच्या स्टँडवरती भाकरी घेऊन आले सकाळी जेवायला, बघा आता.
आजचं आमचं म्हणजे
आणि असं नाही की सर आम्ही कोणाच्या भ्रष्टाचार करून रुपया देतो. आम्ही स्वतः मेहनतीने देतो.
वा वा. कष्टातून. वा वा.
कष्टाचं.
वा
दुसऱ्याचं काय करायचं?
भ्रष्टाचारी म्हणजे देशद्रोही.
बस बस.
वा वा वा.
कुणाचे आलेले पैसे दान देणं म्हणजे ते बी एक रिश्वतच आहे.
खरंय, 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 खरंय.
काय?
चांगलं आहे. वा वा. तुम्हाला सप्रेम नमस्कार. तुमच्या कार्याला शुभेच्छा. जय गुरु, जय गुरु, जय.